पेठ पारगाव, तालुका आंबेगाव येथील किसान कनेक्ट या शेतकरी मालाच्या पॅकिंगच्या मॉलला सायंकाळी सहाच्या सुमारास आग लागली. आगीचे कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट असले तरी उन्हाळ्यामध्ये पत्रा जास्त ऊन असल्याने तापू नये व गरमीपासून कामगारांचे संरक्षण व्हावे म्हणून पत्र्यावर टाकलेला पालपाचोळा जळाला असावा किंवा शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असं बोललं जात आहे. तीन शिफ्ट मिळून या कंपनीमध्ये एकूण अडीचशे कामगार काम करत आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या तसेच पोलीस घटनास्थळी वेळेवर दाखल झाल्यामुळे आग आटोक्यात आणण्यात मदत झाली. या परिसरात बग्यांची मोठी प्रमाणात गर्दी झाली. कंपनीचे मालक श्रीरामपूर येथील निर्मल आड नावाची व्यक्ती असल्याचे सांगितले जात असून ही प्राथमिक माहिती आहे. दुर्दैवी घटना अशी म्हणावी लागेल, कारण सातगाव पठार भागातील आंबेगाव तालुक्यातील सुमारे अडीचशे कामगार या मॉलमध्ये कामगार म्हणून काम करत होते. सध्या या लागलेल्या भीषण आगीमुळे या सर्व कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सातगाव पठार भागामध्ये घडलेली सर्वात मोठी आगीची ही पहिलीच घटना असून या घटनेने जीवितहानी जरी झाली नसली तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणावर झाली आहे. मॉलचे प्रचंड प्रमाणावर नुकसान झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी सदानंद शेवाळे यांनी, पाहूयात.